वा, दिसत आहेत ना एकदम चमचमीत आणि स्ट्रीट स्टाईल सॉफ्ट आणि सुटसुटीत असे पोहे कसे बनवायचे ते मी आज तुम्हाला इथे दाखवणार आहे. त्यासाठी रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्हाला जर माझे रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. इथे पोहे बनवण्यासाठी मी घेतले आहे तीन प्लेट पोहे. मी इथे तीन माणसांसाठीच बनवते आहे. तुम्ही जितक्या माणसांसाठी बनवताय त्या प्रमाणात सेम प्रमाण घ्यायचं आहे. पाव चमचा जिरे, पाव वाटी शेंगदाणे, एक बारीक चिरून घेतलेला आहे कांदा. कांदा तुम्ही उभा पण चिरून घेऊ शकता. दोन ते तीन हिरव्या मिरच्यांचे असे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. सात आठ कढीपत्त्याची पानं आणि ते पाव वाटी कोथिंबीर घेतलेली आहे मी. फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे दोन मोठे चमचे. हळद, मीठ वगैरे आपण नंतर घालून घेऊया यामध्ये. चला तर मग आपण सर्वात अगोदर पोहे भिजवून घेऊया. पोहे भिजवण्यासाठी ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत दोन ते तीन वेळा आणि सर्व पाणी काढून घ्यायचं आहे त्यामधून. इथे आपले पोहे स्वच्छ धुवून झालेले आहेत. आता असे मोकळे करून त्यावर झाकण घालून ठेवायचं आहे आपल्याला एक दहा मिनिटं. त्यानंतर आपण इथे फोडणी घालून घेऊया. गॅसवर कढई गरम करून त्यामध्ये दोन चमचे तेल घालून घ्यायचं आहे. यानंतर आपण यामध्ये शेंगदाणे घालून घेऊया. शेंगदाणे आपल्याला चांगले परतून घ्यायचे आहेत आणि खमंग भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे तडतडायला लागले की यामध्ये आपण जिरे घालून घेऊया. यामुळे काय होतं की शेंगदाणे कच्चे लागत नाहीत. कढीपत्ता व्यवस्थित परतून घेऊया. यानंतर आपल्याला यामध्ये हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. कांदा घालण्याच्या अगोदर हिरवी मिरची घालून घ्यायची आहे. यामुळे काय होईल, मिरचीचा कच्चेपणा जाईल आणि दाताखाली आल्यानंतर ती जास्त तिखट लागणार नाही. यानंतर आपण यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया.
कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे, कांद्याचा कच्चेपणा गेला पाहिजे. आपल्याला कांदा गोल्डन ब्राऊन वगैरे काही करायचा नाही, फक्त परतून घ्यायचा आहे कच्चेपणा जाईपर्यंत. आणि यामध्ये आता आपण गॅस मीडियम हीटवर ठेवून हळद घालून घेऊया. हळद तुम्ही पोह्यांमध्ये पण घालून घेऊ शकता. आणि चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मी इथे चांगला रंग यावा म्हणून फोडणीतच घालत आहे. हळद आणि मीठ चांगलं परतून घ्यायचं आहे. यानंतर आपण दोन चिमूट साखर घालणार आहोत यामध्ये. साखर घालणं पूर्णपणे ऐच्छिक आहे, माझ्या मुलांना आवडते म्हणून मी इथे घातली आहे. तुम्हाला आवडत नसेल तर स्किपही करू शकता. यानंतर इथे भिजवलेले पोहे जे आहेत ते आपण यामध्ये घालून घेऊया. त्यांना असं स-, अगोदर मोकळं करून घ्यायचं आहे आणि मगच फोडणीमध्ये घालून घ्यायचं आहे. एकदम तुम्ही पोहे घातले तर ते परतताना व्यवस्थित परतले जात नाहीत. या पद्धतीने त्यांना आता व्यवस्थित सावकाश हाताने परतून घ्यायचं आहे. पोहे परतताना चमचा जो आहे तो असा फ्लॅट वापरायचा आहे, म्हणजे पोहे व्यवस्थित फोडणीमध्ये परतले जातात आणि फोडणी आपली व्यवस्थित पोह्यांना लागते. एक दोन ते तीन मिनिटानंतर तुम्ही बघू शकता आपले पोहे व्यवस्थित परतले गेलेले आहेत. आता यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि चांगलं परतून घेऊया. यावेळी तुम्ही यामध्ये लिंबाचा रस पण घालू शकता, मी इथे घातलेला नाही. तुम्ही बघू शकता पोहे एकदम सॉफ्ट आणि सुटसुटीत झालेले आहेत आणि दिसायलाही एकदम सुंदर दिसत आहेत. तुमच्याकडे पोहे कसे केले जातात हे मला कमेंटमध्ये लिहून नक्की कळवा. आता हे आपण सर्व करून घेऊया. तयार आहेत आपले स्ट्रीट स्टाईल चमचमीत असे kande pohe. एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून बघा आणि रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.